मित्रांनो, मी चाललोय आता काजूला भर घालायला, काजूच्या झाडांना. माझ्याबरोबर माझा छोटा भाऊ आहे, पप्पू म्हणतो, नाव त्याचं सुधीर आहे. तर बघा समोर, आणि ह्या अशा वेड्या वाकड्या वाटा आहेत आमच्या. बघा, अशा वाटा काढून जावं लागतं. पूर्वी वाड्या वाटा ज्या होत्या त्या खूप छान असायच्या, कारण रहदारी होती लोकांची. आता लोकवस्ती कमी आहे, त्याच्यामुळे जरा वाटा थोडासा ह्या झाल्या. आलो वाटेवर. चला चला बा, चल. हा, असू दे ग. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, सर्व आनंदी आनंद राहा हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज मी काजूच्या बागेत आलो आहे आणि ही काजूची जी बाग दिसते मित्रांनो पाठी, खूप मोठी बाग आहे आणि माझ्या छोट्या भावाची आहे, सुधीरची, त्याला पप्पू म्हणतो. आणि आम्ही ह्यासाठी आज आलो आहे की काजूला भर किंवा काजूना खत घालायला लागतं काजूच्या झाडांना. तर म्हटलं चला एक तुमच्यासाठी खास व्हिडिओ पण बनवूया. काजूची झाडं वगैरे कशी आहे ती बघा. आता खूप मोठी बाग आहे आणि तिला आता पूर्ण आम दिवसभर बघू आता किती वेळ लागेल त्याच्यावरती आहे, कारण आम्ही दोघेजणच आहेत. थोडंसं खत वगैरे घालायचं आहे काजूच्या भोवताली आणि नंतर खत वगैरे ज कमी नाही आहेत, जास्त आहेत काजू, त्याच्यामुळे मला वाटतं दोन किंवा तीन दिवस पण जातील. पण आज आम्ही दोघेजण आहेत. मी काय तुम्हाला माहिती आहे एवढं काय काय जास्त काम करत नाही, करणार आहे तो पप्पू करणार आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला इथे सर्व झाडं आहेत आणि जेवढी झाडं आहेत त्यांना आता आम्ही खत घालायला आता सुरुवात करतो आहे. मित्रांनो, हे जे आम्ही खत मारतोय आता बघा, तर जे खत आहे अठरा अठरा दहा कृषी उद्योग म्हणून या खताचं नाव आहे. हे बघा, आता हे खत घालून घेतलं आणि त्याच्यावरती ते माती टाकून द्यायची, म्हणजे आतमध्ये त्याचं जे काय खत आहे ते जिरून जातं.
जास्त वर माती चढवायची नाही.
हे बघा, हे काढू बोलतो ना, गांडूळ गांडूळ.
हम्म, गांडूळ.
ह्या गांडूळचं पण खत होतं, चांगलं असतं ना.
हो हो
ही रानटी काज आहे की हे कलम आहे?
कलम आहे, उंच गेलंय.
कलम आहे, पण तो उंच गेलं ते. हां, खूप मोठं.
काजूची जी मुळं असतात ना ती वरच्या वर असतात.
हां, अच्छा अच्छा. काजूची मुळं असते ती खूप वरती असतात, बरोबर आहे. पण जास्त खोदता कामा नाही आहे की नाही ना, निघून येतील ना रे.
दाखव ना ती मुळं एकदम जवळ.
हां, हे बघा, हे बघा, आहे ना काजूची मुळं आहेत. हे बघा किती जवळ आहे बघा, दिसतं तुम्हाला. हँड ग्लोव्ह आज विसरला आणायला, नाहीतर जर आहे ना खत हाताने घातलं तर हात खूप त्रास होतो हाताना, म्हणून हे पिशवीचा आधार घ्यायचा. खोरं जवळ घे.
एक एक कम्प्लीटच करत जायचं.
हां हां
जास्त वरती माती चढवायची नाही, कारण काय
हां हां
जेवढी वरती या खोडापर्यंत माती जाईल ना त्याच्यामुळे ह्या काजूला खोडकिडा म्हणून एक किडा लागतो, त्याच्यामुळे
हां लागतो. अच्छा, म्हणून ते. अच्छा, जो जास्त वरती माती चढवायची नाही.
हां
ओके ओके. एक किडा असतो तो, हां, तो लागल्याच्या नंतर काच खराब होऊन जाते काजूची झाडं.
ते आपल्याला
ओके. ही बघा मित्रांनो, ही आमची काजूची बाग. हां, ही फक्त तुम्हाला थोडीच दिसते इथे बघा एवढा, परंतु जर तुम्ही नंतर बघाल पुढे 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 खूप मोठी बाग आहे. हे बघा, हे का एवढाच आहे ना, ह्याच्या पलीकडे खूप मोठी आहे, कारण ह्या बांधाच्या आतमध्ये थोडी आहे, ह्या बांधाच्या वरती तर खूपच मोठी आहे आणि ह्या साईडला सुद्धा खूप मोठी आहे. पण म्हटलं इथून सुरुवात करूया कामाला.
आणि ही अशी झाडं मोठी असली का काजू तिथे होत नाही, त्याच्यामुळे या फांद्या मारावं लागतात. हे बघा, फांद्या मारून घेतलेल्या, कारण त्याच्या थेंबकाळीन ते झाड मरून जातं. आता तेच बघा ना, त्याला जीव लागला नाही त्या काजूच्या झाडाला. दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. ते बघा, पुढे दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्या झाडाला कुठे जीव लागत नाही बरोबर. त्याला कारण सांगतो तुम्हाला. ते थेंबकळी असते, वरती झाड असतं मोठं, तर तरी पण त्या फांद्या मारलेल्या, परंतु त्या फांद्या वरच्या आहेत राहिलेला, त्याचं पाणी पडून हे बघा, हे झाड इकडून मैल आहे, त्याला जीव नाही लागत. जशा ह्या काजू बघा कसं झाल्यात, कारण त्याच्या आजूबाजूला झाडं नाही आहेत, म्हणून ह्या काजूची झाडं छान झालेत. म्हणून याच्यावरती झाडं नाही पाहिजेत मोठी. आणि त्याच्या खालती जर तुम्ही कोणतंही काम म्हणजे हे लावलात, काजू म्हणा, आंबा म्हणा, कलमी, तर बिलकुल होणार नाही. म्हणून ते पहिल्या फांद्या वगैरे तोडून घ्यायच्या असतात. आणि तोडून घेतल्या तरी आता पावसाळा गेला म्हणून हे झाड परत होतं, जशा फांद्या आल्या त्या बघा. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या ज्या काजूची झाडं आहेत, हे आम्ही चार नंबर काजूची झाडं लावलेली आहेत. आता हा चार नंबर का म्हटलं सांगतो तुम्हाला. यांची जात असते एक चार नंबर, सात नंबर असं काजूंचे हे आहे. तर चार नंबर आहे जी ही काजू आपण लावले आहेत, ह्याला ज्या वेळेला फ काजू धरतात तर घडाने धरतात. घडाने म्हणजे जर इथे जर बघितलात ना तर सगळ्यात तुम्हाला एवढा एवढा काजूचा गट्टा दिसतो. आणि ही हिला चार नंबर काजू बोलतात, काजूचं झाड. आता ह्या सर्व जे केलेले आहेत आम्ही, तर हे सर्व लागवड जी केलेली आहे ती चार नंबर काजूची लागवड केलेली आहे. बघा, संपूर्ण चार नंबर. आता तुम्हाला सात नंबर ते पण सांगतो. सात नंबर जर काजू असतात ते घडाने धरत नाहीत, म्हणजे कुठे कुठे असे धरतात. समजा एका घडाला जर इकडे वीस किंवा पंचवीस धरल्या तर ते तीन चार किंवा पाच धरणार. त्याच्यामुळे तिला सात नंबर. आणि ती काज सात नंबर आहे, ती थोडीशी काजूची साईज ती थोडी मोठी असते. जेव्हा गर निघतो तो थोडासा मोठा असतो आणि चार नंबर काजूचा थोडा कमी असतो. हा फरक आहे काजूंच्या झाडांचा. हे बघा, आता भरपूर काम आहे अजून, बघू जसं होईल तसं. आणि मेन म्हणजे मित्रांनो, आज आहे ना पावसाने थोडासा आराम दिला आहे म्हणून आम्ही घरातून बाहेर पडलो. बघा थोडासा आराम दिला आहे, मळब आहे परंतु आज पाऊस थोडा कमी आहे. सकाळी थोडासा लागला, त्याच्यानंतर ज्या वेळेला असं ऊन पडलं थोडं थोडं, तेव्हा म्हटलं चला आज थोडंसं काजूचं काम करूया आणि खत घालूया म्हणून आज बाहेर पडलो आम्ही. मित्रांनो, व्हिडिओ हा मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.